प्लास्टीक कॅरीबॅग बंदी आदेशाची अंमलबजावणी करा, रत्नागिरी जिल्हाधिकाऱ्यांना स्वयंसेवी संस्थांचं साकडं. सविस्तर वृत्त. प्लास्टीक कॅरीबॅग बंदी आदेशाची कडक अंमलबजावणी एक सप्टेंबरपर्यंत करण्यात यावी, या संदर्भातील निवेदन देण्यासाठी आज दापोली येथं स्वयंसेवी संस्था एकवटल्या होत्या. निवेदिता प्रतिष्ठान या पर्यावरणविषयी विषयात काम करणाऱ्या संस्थेच्या पुढाकारानं आज रत्नागिरी जिल्हाधिकारी, त्याचप्रमाणे मुख्य कार्यकारी अधिकारी रत्नागिरी आणि दापोली तालुका प्रशासनाला एक विशेष असं निवेदन सादर करण्यात आलं. त्यानुसार एक सप्टेंबरपर्यंत कायद्यात असलेल्या प्लास्टीक कॅरीबॅग बंदी आदेशाची अंमलबजावणी करा, अन्यथा नऊ सप्टेंबर रोजी ठिय्या आंदोलनाला सामोरं जा, असा इशारा देण्यात आला आहे. प्लास्टिक कॅरीबॅगमुळं आज निसर्गासहित मानवी स्वास्थ्य बिघडत चालले आहे. याकडे लक्ष वेधून रत्नागिरी जिल्हाधिकाऱ्यांना एक सप्टेंबरपर्यंत या कायद्याची कडक अंमलबजावणी रत्नागिरी जिल्ह्यात करण्याची मागणी निवेदनाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. निवेदिता प्रतिष्ठान या संस्थेच्या पुढाकारानं दापोली आणि रत्नागिरी जिल्हा प्रशासनाला सादर करण्यात आलेल्या निवेदनाला दापोली तालुका मराठी पत्रकार परिषद दापोली, दापोली तालुका भरारी बचतगट महासंघ दापोली, ज्येष्ठ नागरिक संघटना दापोली, ज्येष्ठ नागरिक कट्टा जालगाव, महामहोपाध्याय भारतरत्न पावा काणे स्मारक समिती दापोली, टेलस ऑर्गनायझेशन पुणे, महा N G O Pune, Sahyadri trekkers Mahabaleshwar, zero waste management Mahad, soil circuit Pune आदी संस्थांनी लेखी पाठिंबा दर्शविला आहे. आता एक सप्टेंबरपर्यंत रत्नागिरी जिल्ह्यात प्लास्टीक कॅरीबॅग बंदी आदेशाची कडक अंमलबजावणी होणार का, का नऊ सप्टेंबरला स्वयंसेवी संस्थांना या आदेशाच्या अंमलबजावणीकरता ठिय्या आंदोलन करावं लागणार, याच गोष्टीकडे पर्यावरणप्रेमी संस्था, नागरिक आणि निसर्गप्रेमींचं लक्ष लागून राहिलं आहे. विशेष प्रतिनिधींसह Nivedita fast news, Dapoli.